नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासाठी घेऊन आलो नवीन एक व्हिडिओ बाब. यामध्ये आपण आज माहिती पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या राजावाडी रुग्णालयाच्या आस्थापनेवरील प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची पदे कंत्राटी तत्वावर भरायची आहेत. त्या संदर्भात अर्ज मागवण्यात आले आहेत. त्याची एकूण पदे आहेत साधारणतः 7, मानधन असणार 20,000 रुपये. उमेदवार हा या ठिकाणी डिग्री इन BSc असावा आणि तसंच त्याच्या मान्यताप्राप्त विद्यापीठाची MSBTची, DMLT किंवा PGMLTची पदविका त्यांनी पास केलेली असावी. त्यानंतर MSc IT असणं गरजेचे. मराठी भाषा 100 गुणाचं उत्तीर्ण असावा. अर्ज भरण्याचा कालावधी हा 5/8/2024 ते 12/8/2024पर्यंत आहे. मुलाखतीचा दिनांक 14/8/2024 सकाळी 11 वाजता आहे. अर्जदारांनी 5/8 ते 12/8च्या दरम्यान कार्यालयीन वेळेत या ठिकाणी राजावाडी रुग्णालय घाटकोपर पूर्व येथे आपले अर्ज सादर करायचे आहेत. या सदर दिनांक प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही आणि मुलाखतीस मूळ प्रमाणपत्र सोबत असणे आवश्यक आहे. अर्जासोबत सर्व साक्षांकित केलेले प्रती पाहिजेत. नंतर सदर नियुक्ती फक्त निवड ही कंत्राटी तत्वावर 6 महिन्याच्या कालावधीकरता असणार आहे. त्यामुळे या सदर तत्वावर उमेदवार प्राप्त होईपर्यंत यापैकी जे अगोदर असेल एवढ्या कालावधीसाठी असेल व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावर इतर सेवेचे कोणतेही फायदे त्यांना असणार नाहीत. त्याच्या अटी शर्ती देखील या ठिकाणी पुढीलप्रमाणे आहेत. यासाठीची अर्हता असणार ते क्वालिफिकेशन आपण या ठिकाणी वरती पाहिले BSc पाहिजे आणि त्यानंतर त्यासोबतच मान्यताप्राप्त विद्यापीठाची MSBT, DMLT किंवा PGDMLT या ठिकाणी पाहिजे. तो उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. तसेच त्याने महाराष्ट्र राज्य प्राथमिक, माध्यमिक व उच्च प्राथमिक मंडळाची शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. मग त्यासाठी मराठी विषय आवश्यक आहे. त्यानंतर जे कर्तव्य त्याला करावे लागणार आहेत ती कर्तव्यामध्ये त्यामध्ये रक्तलघ्वीचे नमुने तयार करायचे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चाचण्या होतात त्या किंवा इतर विषयक जे कामं असतील ते या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेले आपण PDFमध्ये या ठिकाणी वाचू शकता. तसंच जे निवडीचे निकष आहेत ते शैक्षणिक अर्हतेच्या वर अंतिम वर्षाच्या गुणाच्या टक्केवारीनुसार उमेदवारांची निवड यादी तयार करण्यात येणार आहे. तसेच प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण झालेल्यांना उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. संबंधित विद्यार्थ्यांना त्यांना पदविका प्राप्त केल्यापासून अनुभव असल्या त्यांना देखील या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर विहित अर्हता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांची अर्ज हे या ठिकाणी 5/8/24 ते 12/8/24पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जमा करायचे. आणि अर्ज जे आहे उमेदवारांना अर्ज करण्याचे ठिकाण जे आहे ते वैद्यकीय अधीक्षक राजावाडी रुग्णालय घाटकोपर पूर्व या ठिकाणी त्यांना जमा. प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाच्या ज्या अटी शर्ती त्यामध्ये कंत्राटी तत्वावर नियुक्त होणाऱ्या प्रयोगशाळा तंत्र यांना महापालिकेच्या नियमित सेवेसाठी हक्क सांगता येणार नाही. तसेच सदरच्या कालावधीत कंत्राटी पद्धतीवर प्रयोगशाळा तंत्र यांना 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर या ठिकाणी त्यांना आपला जे सादर करारनामा सादर करायचा. प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांना माहे 20,000 रुपये प्रति महिना मानधन देण्यात येणार. अन्य कोणत्याही प्रकारचे फायदे असणार नाहीत. तसेच सदरचे पद विशिष्ट कालावधीसाठी आहेत. ते कालावधी संपल्यास संपुष्टात येतील. नेमणुकीच्या विहित कालावधीत विहित काम पूर्ण करण्याची नियुक्ती केलेल्या प्रयोगशाळा तज्ज्ञाची यांची राहील. त्यानंतर कराराचा कालावधीत सर्व संबंधित प्रयोगशाळा या तंत्रज्ञांना मुंबई महापालिका सेवा नियमावलीतील नियम लागू होणार. ही नेमणूक कंत्राटी पद्धतीवर असेल. तसेच कंत्राटी पद्धतीचे काम करणाऱ्या प्रयोगशाळा तंत्रज्ञाचे करावयाचे कालावधीचे तसंच प्रयोगशाळा कंत्राटी पद्धतीचे जे काम आहे ते काम कालावधीमध्ये असमाधानकारक असमान असेल तर प्रयोगशाळा तंत्रज्ञाची कंत्राटी पद नियुक्ती कोणतीही पूर्वसूचना तर संपुष्टात येईल. निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कोणत्या प्रकारचा उमेदवारांनी पूर्वीची माहिती किंवा प्रमाणपत्र, कागदपत्र इत्यादी माहिती दडून ठेवल्यास निदर्शन असे ते उमेदवार रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवाराला नियुक्तीनंतर महापालिकेचे 86, 89 व 99चे नियम लागू राहणार नाहीत. सदर कंत्राटी पद्धतीने एक दिवसाचा कालावधी देण्यात येईल. काम करणाऱ्या उमेदवारांची जे अहवाल आहे त्यांची सदर सेवा ही सेवाज्येष्ठतेसाठी घेतली जाणार. तसेच सदर सेवेला सेवाज्येष्ठ प्राधान्य देण्यात येणार नाही व कोणती पूर्वसूचना देता त्यांना हे प्रशासनावरती सेवा संपुष्ट आणण्याचं प्रशासनात जाईल. Thank you. Video आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.